नमस्कार मित्रांनो, मी Sunil Jankar आणि आज आपण शिकणार आहोत एक खूप महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे भागाकार. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला भागाकार कसा करायचा, भागाकार काय असतो याचे सगळे नियम सोप्या भाषेत समजेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेचच. तर पहा, भागाकार म्हणजेच Division. भागाकार म्हणजे काय? भाग म्हणजे वाटणे. कोणतीही आकडा किंवा संख्या दुसऱ्या आकड्याने किंवा संख्येने किती वेळा मोजता येतो हे समजण्यासाठी भागाकार वापरला जातो. उदाहरणार्थ पहा, आपल्याकडे बारा फळे आहेत आणि तीन मुले आहेत, तर प्रत्येक मुलाला किती फळे मिळतील हे काढण्यासाठी आपण भागाकार वापरणार आहोत. तर पहा, यामध्ये काय काय आहे पहा. भागाकारमध्ये भागाकार करताना बारा म्हणजेच भाज्य, तीन म्हणजे भाजक आणि जी संख्या येणार आहे ते म्हणजे उत्तर. आता पहा, आता तीनच्या पाड्यामध्ये बारा कधी आहे पहा. तीन चोक बारा, बारातून बारा गेल्यानंतर बाकी आली झिरो, बाकी झिरो आणि उत्तर आले चार. म्हणजेच प्रत्येक मुलाला चार फळे येतील. अशाच प्रकारचे आणखी काही उदाहरणं आहेत ते पहा. छत्तीस भागिले सहा, पंचवीस भागिले चार आणि अठ्ठेचाळीस भागिले चार. आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.